उन्हाळ्याच्या सुट्टीतील दिवसभर लहान मुलांचा जो दंगा असतो त्यामुळे मुले थकतात आणि मुलांना मधल्या भुकेसाठी काय खायला द्यायचं त्यासाठी आपण हा भेळ भत्ता एकदा बनवून पूर्ण उन्हाळ्यासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. आयते वेळी फक्त त्यावर कांदा, कोथिंबीर, टोमॅटो कापून टाकला, कैरी सर्व केली की झाला की आपला भेळ भत्ता तयार. अगदी सोपा असा हा भेळ भत्ता, परंतु खूप पौष्टिक त्याचबरोबर चटपटीत तयार व्हावा यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. फक्त मुरमुरे आणि शेव आपल्याला विकत आणायचे आहे आणि हा भेळ भत्ता आपण घरीच तयार करत आहोत. यामध्ये खूप सारे असे इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहे जेणेकरून भेळ भत्ता लहान मुलांच्या आवडीचा तर होणारच आहे, त्याचबरोबर पौष्टिक देखील होणार आहे. अगदी मुले पाहता क्षणी उचलून घेतील इतका हा चमचमीत भेळ भत्ता आज आपण तयार केलेला आहे. तुम्ही हा भेळ भत्ता एकदा बनवून पूर्ण उन्हाळ्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स मी सांगितलेल्या आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण हा समर स्पेशल मुलांच्या मधल्या भुकेसाठी भेळ भत्ता तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी एक पॅन भरून मी एवढे मुरमुरे घेतलेले आहे, चुरमुरे घेतलेले आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये हे मुरमुरे घेऊ शकता. या ठिकाणी एक डबा भरून एवढे मुरमुरे घेतलेले आहे. आता या मुरमुऱ्यामध्ये खूप सारी डस्ट असते, त्यासाठी मुरमुरे अशा पद्धतीने छान असे चाळून घ्यायचे. त्यानंतर ते निसून देखील घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने चाळणीच्या साहाय्याने आपण हे सर्व मुरमुरे चाळून घेतलेले आहे. त्यामधील जी डस्ट आहे एक्स्ट्राची ती सर्व काढून घेतली आहे, सर्व डस्ट काढून घेतलेली आहे. मुरमुरे छान असे स्वच्छ करून घेतलेले आहे. एवढी डस्ट या मुरमुऱ्यामध्ये निघलेली आहे. मुरमुरे छान असे आपले स्वच्छ झालेले आहे. आता आपण हा भेळ भत्ता तयार करण्यासाठी घेणार आहोत. आता भेळ भत्ता तयार केल्यानंतर अगदी 2 ते 3 महिने छान असा कुरकुरीत राहावा यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याला मुरमुरे अगोदर कुरकुरीत करून घ्यायचे आहे. तुम्ही जर अगदी ताजे ताजे मुरमुरे आणलेले असेल, ते छान असे कुरकुरीत जरी असतील तरी तुम्हाला अशा पद्धतीने अगदी 4 ते 5 मिनिटांसाठी ते पुन्हा एकदा कुरकुरीत करून घ्यायचे आहे. या ठिकाणी अगदी गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा आणि जाड बुडाची कढई घ्यायची. आता या ठिकाणी 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकाल मुरमुरे छान असे कुरकुरीत झालेले नाही, म्हणजे आणखीन आपण 5 मिनिटांसाठी ठेवणार आहोत. हे पहा, आणखीन 5 मिनिटं लो फ्लेमवर एकसारखं हलवत आपण छान असे हे मुरमुरे कुरकुरीत करून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेली आहे. हे पहा, छान असा भुगा होत आहे, इतके कुरकुरीत आपले मुरमुरे झाले. म्हणजे मला मुरमुरे कढईमध्ये टाकल्यापासून ते आतापर्यंत साधारणतः 10 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. आता आपण फक्त विकत 2च जिन्नस आणलेले आहे, त्यामध्ये ही बारीक शेव आणलेली आहे. आता ही कधी यूज करायची हे पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, ती लगेचच मुरमुऱ्यामध्ये टाकू नका. आता यासाठी आपण डाळ्या घेतलेल्या आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे.
त्यानंतर आपण या ठिकाणी कढीपत्ता थोडा जास्त वापरणार आहोत. खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. या ठिकाणी डाळ्या ज्या वापरलेल्या आहेत त्या पूर्णपणे ऑप्शनल आहे. यामध्ये तुम्ही या डाळ्यांऐवजी मनुके टाकू शकता, त्याचबरोबर काजू टाकू शकता, परंतु माझ्याकडे या डाळ्या शिल्लक होत्या त्यामुळे मी त्या यूज करत आहे. आता यामध्ये कोणकोणतं साहित्य कमी वापरायचं, जास्त वापरायचं हे तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते साहित्य प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या ठिकाणी मी सुरुवातीला शेंगदाणे घेतलेले आहे. प्रत्येक जिन्नस तळताना तुम्हाला गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवर छान असं कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. या ठिकाणी शेंगदाणे साधारणतः 50% तळून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. आता सर्व जिन्नस आपण छान अशा कुरकुरीत तळून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही हवं तर खूप जास्त तेल टाकून झारीच्या साहाय्याने सर्व जिन्नस सेपरेट सेपरेट देखील तळून घेऊ शकता, परंतु वेळेची बचत व्हावी, अगदी झटपट सर्व साहित्य तळलं जावं यासाठी मी अगदी कमी तेलामध्ये आणि छान अशा सर्व जिन्नस कुरकुरीत तळून घेणार आहे. आता या ठिकाणी 70 ते 80% शेंगदाणे छान असे कुरकुरीत झालेले आहे. या स्टेजला आपण यामध्ये स्लाइस केलेलं सुकं खोबरं ॲड केलेलं आहे. आता या ठिकाणी शेंगदाणे तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे शेंगदाणे अगोदरच मी तळण्यासाठी ठेवलेले होते. त्यानंतर शेंगदाणे हलकेसे 60 ते 70% तळून झाल्यानंतर यामध्ये खोबरं ॲड केलेलं आहे. आता सर्व जिन्नस आपण तेलामध्ये छान अशा कुरकुरीत तळून घेणार आहोत. आपल्याला हा जो चिवडा करायचा आहे तो जास्तही तेलकट करायचा नाही, त्यामुळे मी जास्त तेलाचा यूज केलेला नाही. अगदी थोड्या तेलामध्ये परंतु छान अशा सर्व जिन्नस कुरकुरीत तळून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकसारखं हलवत अगदी लो फ्लेमवर आपण सर्व जिन्नस एकसारख्या रंगावर तळून घेणार आहोत. आपल्याला जास्तही तळायचे नाही किंवा जास्त कमीही नाही, परंतु हलक्याशा लालसर रंगावर आपल्याला सर्व जिन्नस कुरकुरीत अशा तळून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी हिरव्या मिरच्या माझ्या तिखट नव्हत्या आणि लहान मुलांसाठी करत आहे, त्या अंदाजाने मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुमचे जर जास्त तिखट असतील तर तुम्ही थोड्या कमी क्वांटिटीमध्ये वापरू शकता. त्यानंतर या ठिकाणी फुटाणा डाळ टाकलेली आहे. आता मी ओल्या नारळाची चटणी करण्यासाठी फुटाणा डाळ थोडी जास्तीची आणून ठेवलेली आहे, त्यामुळे त्यातीलच मी काही फुटाणा डाळ या ठिकाणी या चिवड्यामध्ये यूज करत आहे. आता ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही याऐवजी आणखीन काही वापरू शकता. आता सर्व जिन्नस आपण तेलामध्ये छान असे कुरकुरीत तळून होत आलेले आहे. तुम्ही पाहू शकाल खोबरं देखील छान असं लालसर रंगावर तळून झालेलं आहे आणि तोपर्यंत आपले शेंगदाणे देखील खूप कुरकुरीत असे तळून झालेले आहे. आता आपण हे सर्व काढून घेणार आहोत. यातील जे तेल आहे ते छान असं आपल्याला ड्रेन करून घ्यायचं आहे.
आता मुरमुरे देखील आपले छान असे कुरकुरीत तळून झालेले होते. त्यामध्येच आपण छान असं हे तेल निथळून घेऊन हे शेंगदाणे आणि सर्व जे साहित्य आहे तळून घेतलेलं ते ॲड करणार आहोत. हे पहा, अगदी छान असे आपलं हे सर्व साहित्य तळून झालेलं आहे. हलकंसं यामध्ये आपण मिक्स करून देणार आहोत. आता या ठिकाणी मी लसूण घेतलेला होता, तो कुटून घेतलेला आहे. त्यानंतर जे शिल्लक राहिलेलं तेल होतं त्यामध्येच आपण हा लसूण टाकणार आहोत. आता लसूण देखील छान असा तेलाला वास लागेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. आता त्याचबरोबर तुम्ही यामध्ये थोडीशी लाल मिरची देखील या स्टेजला टाकू शकता, परंतु मी लाल मिरची टाकणार नाही कारण लहान मुलांसाठी करत आहे, त्यामुळे तिखट होऊ नये यासाठी मी फक्त हिरवी मिरची कापून टाकलेलीच होती आणि लाल मिरची वापरणार नाही. त्याचबरोबर हळद टाकत आहोत. आता चिवड्याला छान असा रंग यावा यासाठी हळद वापरताना जे थोडीशी कमीही नको आणि जास्तही नको, साधारणतः पाऊण चमचा एवढी हळद मी या ठिकाणी यूज केलेली आहे. लसूण हलकासा तळून झाल्यानंतर त्यामध्ये हळद यूज करा. हे पहा, सर्व जिन्नस तेलामध्ये छान असे आपल्या तळून झालेले आहे. आता यामध्येच आपण मीठ टाकणार आहोत. साधारणतः 1 चमचा एवढं मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता सर्व फोडणी आपण यावर देणार आहोत. हे पहा, सर्व फोडणी आपण या मुरमुऱ्यावर टाकलेली आहे आणि छान असं आपण अगदी हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण जो कढीपत्ता कुरकुरीत करून टाकलेला आहे त्याचा भुगा होऊ नये यासाठी अगोदर छान असं झारीच्या साहाय्याने मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने मी व्यवस्थित असा हा चिवडा मिक्स करून घेणार आहे. आता जसं जसं तुम्ही हा चिवडा मिक्स कराल तसं तसं ते चिवड्याला रंग देखील खूप छान असा येतो, त्यामुळे अगदी व्यवस्थित असं आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, आता हाताच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असा मी हा मिक्स करून घेत आहे. अगदी छान असा आपला हा चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता यापासून भेळ भत्ता कसा तयार करायचा ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घेतल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये आपण शेव टाकायची, कारण शेव जर अगोदरच आपण यामध्ये ॲड केली तर मिक्स करताना ते शेवचा जास्त भुगा होतो, त्यामुळे आपण शेव सुरुवातीला न टाकता सर्वात शेवटी यामध्ये ॲड केलेली आहे. आता शेव तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये आवडते त्यानुसार तुम्ही शेव कमी अधिक प्रमाणामध्ये यामध्ये ॲड करू शकता. हे पहा, यामध्ये मी आता सर्वात शेवटी बारीक शेव टाकत आहे.
शेव देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणामध्ये ॲड करू शकता. शेव टाकल्यानंतर अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं. आपला भेळ भत्तासाठीचा जो चिवडा आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही हा डब्यामध्ये भरून थंड करून घ्यायचा, त्यानंतर डब्यामध्ये भरून तुम्ही तो 2 महिने आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता. आता यापासून भेळ भत्ता कसा तयार करायचा ते पाहूया. सुरुवातीला आपण जो मुरमुऱ्याचा चिवडा बनवून घेतलेला आहे तो डिशमध्ये सर्व करणार आहोत. अगदी छान असा हा भेळ भत्ता तयार होतो. या उन्हाळ्यामध्ये लहान मुलांसाठी हा भेळ भत्ता एकदा नक्कीच बनवून पहा. उन्हाळ्यातच काय, वर्षभर तुम्ही केव्हाही हा भेळ भत्ता बनवून लहान मुलांना खाण्यासाठी देऊ शकता. यावर आपण कांदा, कोथिंबीर, टोमॅटो टाकणार आहोत. त्याचबरोबर त्यावर लिंबू पिळल्यानंतर आणि त्यासोबत तोंडी लावण्यासाठी जर कैरी असेल तर हा भेळ भत्ता अगदी चवीला खूप छान असा लागतो. उन्हाळ्यातच काय, तर लहान मुले जेव्हा शाळेतून येतात तेव्हा मुलांना काहीतरी चटपटीत खाण्यासाठी हवं असतं. अशा वेळी देखील तुम्ही हा भेळ भत्ता बनवून तयार करून देऊ शकता. अगदी छान असा तयार झालेला आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. आणि आठवड्यातून 5ही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. भेळ भत्ता आपला बनवून तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.